सोलापूरच्या मानाच्या गणपती मंडळांपैकी एक असलेल्या आजोबा गणपती मंडळाला यंदा 140 वर्ष पूर्ण होत आहेत. पारंपरिक पद्धतीने आणि सामाजिक उपक्रमांसह हा उत्सव साजरा होत आहे. सोलापूर शहरात मानाचा गणपती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आजोबा गणपती मंडळाने यंदा आपल्या स्थापनेची 140 वर्षे पूर्ण केली आहेत. 1885 साली तरुणांनी एकत्र येऊन या गणपतीची स्थापना केली होती. या गणपतीला भेट दिल्यानंतरच लोकमान्य टिळकांना सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करण्याची प्रेरणा मिळाल्याची आख्यायिका आहे. मंडळाने आजही आपली परंपरा कायम ठेवली आहे. डीजे आणि डॉल्बी मुक्त असा हा उत्सव पारंपरिक वाद्यांच्या गजरात साजरा होतो. त्याचबरोबर अनेक सामाजिक उपक्रम राबवून समाजसेवेचा आदर्शही मंडळ जपत आहे.
भारतातील पहिलं सार्वजनिक गणेशोत्सव म्हणजे आजोबा गणपती आणि सोलापूरचा स्वाभिमान लोकमान्य टिळकांचा प्रेरणास्थान आजोबा गणपती. 1885 साली आमच्या या सोलापूर शहरातील आणि शुक्रवारपेठ भागातील सर्व युवकांनी एकत्र येऊन हा स्थापन केलेला आजोबा गणपती, ज्या बसवेश्वर मंडळाच्या नावानं ही स्थापन केली 1885 साली. आणि ज्यावेळेस आपले पुण्यश्लोक आप्पासाहेब वारक आणि या ठिकाणचे लोकमान्य टिळकांची एक चांगली घनिष्ठ मैत्री होती, त्यामुळेच त्यावेळेस या सोलापुरात आले असता त्यांनी आजोबा गणपतीची दर्शन घ्यायची इच्छा व्यक्त केली आणि त्यावेळेस त्या ठिकाणी युवकांचा खूप मोठा समुदाय उत्सव साजरा करण्यामध्ये विलीन होत होता. तर त्याचा त्यांनी बोध घेतला की जर आपल्याला इंग्रजांच्या विरोधात लढा उभारायचा असेल तर युवकांना एकत्र करण्यासाठी गणेशोत्सव हा माध्यम आहे. त्यानंतर 1885 जो प्रेरणा घेऊन 1893 साली लोकमान्य टिळकांनी पहिल्यांदा सार्वजनिक गणेशोत्सवाला प्रारंभ केला. आणि आजही आम्ही सांगू इच्छितो की संपूर्ण भारतातील पहिले सार्वजनिक गणेशोत्सव म्हणजे आजोबा गणपती हा. आज शासनानं आम्हाला अनेक नियम काढलेले आहेत, पण आमच्या पूर्वजांनी ज्यांनी हा स्थापन केलेला आहे त्यावेळेस त्यांनी दूरदृष्टी ठेवून या ठिकाणी उत्सव साजरा करण्याचा आम्हाला दिशाही दाखवलेली आहे. कारण हा इको फ्रेंडली गणपती आहे, पर्यावरणपूरक गणपती आहे आणि डीजे मुक्त मंडळ आहे. आमच्या मंडळात कधीही 140 वर्षात कधी डीजे वाजला नाही आणि वर्गणीमुक्त मंडळ आहे. आम्ही जे लोकांनी आम्हाला ज्या ठिकाणी अर्पण केलेले असतात सोने चांदीचे दागिने, असंख्य असे आमच्या गणपतीला नयनमोहक असे दागिने आहेत, सर्व किरीटापासून ते सर्व आभूषण आम्ही केलेले आहेत. तर हे लोक आम्हाला लोकांनी दिलेले अर्पण केलेले, चरणी अर्पण केलेल्या ती वस्तू आहेत, त्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी दागिने केलेले आहेत. खरं तर यंदाचं 140 वर्ष आम्ही गणेशोत्सव साजरा करत असताना अभिमान वाटतो, कारण यंदाच्या वर्षी आरोग्यविषयक, आध्यात्मिक विषयक आणि धार्मिक विषयक आम्ही शिबिरं राबवून यंदाचा गणेशोत्सव साजरा करत आहोत.
दिनांक 28 तारखेला त्या ठिकाणी पावसाचं सरी येत असताना सुद्धा 4000 महिला 21 आवर्तन अथर्वशीर्ष पठणाचं वाचन करून आजोबा गणपतीच्या चरणी त्यांनी समर्पित केलं. त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. उद्या सकाळी 7 वाजता या ठिकाणी भव्य रंगभरण स्पर्धा आहे. सोलापुरातील सर्व शाळेतील विद्यार्थी उपस्थित राहणार आहेत. आमचं यंदाचं गणेशोत्सवाचं संकल्पना आहे, रविवार म्हणजे सुट्टीचा दिवस विद्यार्थ्यांचा आणि आई वडिलांचा मोबाईल घेऊन खेळायचं. तर आम्ही आज या ठिकाणी सांगू इच्छितो की निदान 2 तास मुलं मोबाईलपासून लांब राहिलं पाहिजे आणि आपल्या कोनशिलेतून आपल्या एखाद्या स्वप्नाला आकार द्यावा ही आमची संकल्पना आहे. आणि 10:30 वाजता या ठिकाणी भव्य आरोग्य शिबिर सुद्धा या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्यानंतर 3 तारखेला आध्यात्मिक प्रवचन आहे. गुरुवर्य काटकर गुरुजींचा या ठिकाणी आध्यात्मिक प्रवचन आहे. बदलती समाज आणि समाजाची पद्धत यावर त्यांनी या ठिकाणी आध्यात्मिक प्रवचन करणार आहेत. अशा पद्धतीनं आम्ही या ठिकाणी चांगल्या भक्तिमय आणि वातावरणात या ठिकाणी उत्सव साजरा करत आहोत.